श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. दीप अमावस्याला करा स्वामींची अशी सेवा इच्छापूर्तीसाठी. श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्या दिव्यांची पूजा करण्याची आणि स्वामी समर्थांची कृपा मिळवण्याची उत्तम संधी आहे, जी आपण दीप पूजा आपल्या घरी ज्या पद्धतीने करतो, ज्या विधीने करतो, त्या विधीने आपण ही पूजा करू शकता. कारण की आपल्या घरामध्ये जी विधी आहे ती विधी तर आपण करूच आहे दीप अमावस्याला, पण त्यानंतर आपण श्री स्वामी समर्थांची सेवा नक्कीच करू शकतो. आणि जी इच्छा आहे, जी पण समस्या आहे, त्या समस्याकरता स्वामींसमोर आपण हात जोडून विनंती करू शकतो, त्यांना बोलू शकतो, त्यांना सांगू शकतो. या दिवशी दिवे लावून अंधकार दूर करण्याचा दिवस आहे. या अमावस्याला स्वामी समर्थांच्या चरणी जर दीप सेवा केली तर ती दीप सेवा आपल्या प्रारब्धात उजाळा देते. पितृदोष, आर्थिक अडथळे, मानसिक चिंता दूर होतात आणि आयुष्यात नवीन प्रकाश निर्माण होतो. कारण की स्वामी स्वतः म्हणतात, दीप लावला म्हणजे फक्त बाहेरचा अंधार जात नाही, मी तुमचं अंतरंग उजळतो. फक्त दीप लावू नका, श्रद्धा आणि निश्चय याचाही दिवा तुमच्या मनात देवा. हे स्वतः श्री स्वामी समर्थांनी सांगितले आहे. सकाळी उठून स्नान करून पवित्र वस्त्र धारण करून श्री स्वामी समर्थांच्या चरणी एक तांदूळाची थाळी ठेवायची आहे. छोटीशी ताटली आपल्याला ठेवायची आहे. हातात फूल घेऊन आपल्याला म्हणायचं आहे संकल्प घेण्याकरता, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. आज दीप अमावस्याच्या दिवशी माझा प्रारब्ध, चिंता, रोग, पितृदोष व सर्व दुःखापासून मुक्त होण्यासाठी आणि तुमचं अखंड संरक्षण लाभावं म्हणून तुमच्या चरणी ही सेवा सादर करत आहे. कृपा करून माझा संकल्प स्वीकारा. हे हातामध्ये फूल घेऊन आपल्याला श्री स्वामींच्या चरणी विनंती करायची आहे. आपण स्वामींना दीपसेवा अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न आपल्या श्रद्धेनुसार घरात किंवा मंदिरामध्ये तिळीचं तेल आणि सुगंधित वात वाले दिवे आपल्याला लावायचे आहे. आणि जेव्हा आपण प्रत्येक दिवा लावू तेव्हा मनात आपल्याला म्हणायचं आहे, श्री स्वामी समर्थ, माझ्या जीवनातील अंधकार नाहीसा करा आणि दिव्य प्रकाश द्या. हे आपल्याला प्रत्येक दिवा जेव्हा आपण त्याला लावूया तेव्हा तेव्हा आपल्या मनामध्ये हे म्हणायचं आहे. जेव्हा आपण स्वामींच्या चरणी हा दिवा अर्पण करू तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे, या दीपातून माझी अज्ञानता, दुःख, चिंता, बाधा, पाप आणि नकारात्मकता ऊर्जा जी काही आहे ती नष्ट होवो. स्वामींच्या कृपेने माझं मन शांत, आयुष्य उज्ज्वल आणि प्रारब्ध तेजस्वी हो. हे आपल्याला म्हणायचं आहे. जेव्हा आपण स्वामींच्या चरणी दीप अर्पण अर्पण करूया तेव्हा आपल्याला हे म्हणायचं आहे. त्यानंतर ओम श्री स्वामी समर्थाय नमः एकशे आठ वेळा आपल्याला म्हणायचं आहे. फूल आणि नैवेद्य स्वामींना अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गुळपोळी, दूध, साखर किंवा काही गोड वस्तू आपण अर्पण करू शकता. एक तुपाचा अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. तो दिवा स्वामींच्या कृपेचा प्रतीक आहे, म्हणून त्या दिवशी आपल्याला एक तुपाचा दिवा अखंड तेवत ठेवायचा आहे. त्यानंतर स्वामींचा साक्षात्कार म्हणजे स्वामींना आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे आणि त्यांच्याशी प्रार्थना करायची आहे. हे सर्व करताना मनात आज हे केल्यावर काय होईल हे मनात बिलकुल आणायचं नाहीये. हा जर किंतु परंतु मनात आला तर आपली प्रार्थना स्वामींपर्यंत उशिरा पोहोचते, पोहोचते पण उशिरा पोहोचते. त्या दिवशी राग, अपशब्द हे टाळा. Swami mauli, आज दीप अमावस्या आहे, स्वामींनाही आपल्याला प्रार्थना करायची आहे. Swami mauli, आज deep amavasya आहे, माझं जीवन अंधकाराने भरलेलं आहे, हे दीप तुमच्या चरणी अर्पण केले आहेत, कारण मला विश्वास आहे की तुमचं दर्शन म्हणजे साक्षात प्रकाश आणि तुमची कृपा म्हणजे प्रारब्धावर विजय. माझं मन, घर, नातं, उत्पन्न, शरीर सर्वत्र तुझ्या दीप प्रकट होतो. स्वामी मला तुमचं संरक्षण, दिशा आणि दिव्य शक्ती द्या. हे सगळं काही आपल्याला बोलायचं आहे. जे काही आहे मनामध्ये ते स्वामींना आपल्याला सांगायचं आहे. कारण की स्वामींनी स्वतः सांगून दिलंय की फक्त दिवा लावला तुम्ही तर बाहेरचा अंधार जातो, आतला अंधार तेव्हाच जाईल जेव्हा तुमच्या मनामध्ये श्रद्धा आणि निश्चय आहे, तेव्हाच तुमचा दिवा मनाचा तेवत राहील. जेव्हा तुम्ही माझ्याप्रती श्रद्धा ठेवली तर तो दिवा तुमचा तेवत राहिले. म्हणून नेहमी तुम्ही जेव्हा सुद्धा नाव स्मरण करता आहे, नामस्मरण करत आहात, तेव्हा मनामध्ये विश्वास, श्रद्धा आणि प्रेमाचा एक दिवा लावून ठेवा, तर नक्कीच तुमचं सगळं चांगलं होणार आहे आणि सगळं काही तुमचं व्यवस्थित पार पडणार आहे. दीपज्योती परमात्म रूपा श्री स्वामी समर्था, मी तुझाच भक्त रे, या जीवन दीपाचा तूच दिव्य हेतू आहेस, हे आपल्याला श्री स्वामी समर्थ यांना सांगायचं आहे. आपण या दिवशी दीप अमावस्याला स्वामी सेवा करून जे पण संकट आहे, जी पण इच्छापूर्ती आहे ती आपण पूर्ण करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वामींचं शिकवण, प्रारब्ध, प्रयत्न आणि स्वामींचे उत्तर काय आहे या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच पहा की प्रारब्धावर स्वामींचे उत्तर काय आहे. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.